नमस्कार मित्रांनो, जी टी इन्फो चॅनेलच्या माध्यमातून मी गणेश तुपे आपले सहर्ष स्वागत करतो. खऱ्या अर्थानं महाराष्ट्र राज्याला विकासाची दिशा दाखवणारा समृद्धी महामार्ग आणि नागपूरला जोडणारा समृद्धी महामार्ग. तर महाराष्ट्र राज्याची राजधानी म्हणजेच मुंबई, तसेच भारत देशाची आर्थिक राजधानी मुंबई, तसेच महाराष्ट्र राज्याची उपराजधानी नागपूर या दोन शहरांना जोडणारा म्हणजे समृद्धी महामार्ग. तर हा समृद्धी महामार्ग म्हणजेच दहा जिल्ह्यातून सव्वीस तालुक्यातून जाणारा हा विकासाचा महामार्ग म्हणून मानला जातो. तसेच मित्रांनो, ही झाली नाण्याची पहिली बाजू. नाण्याची दुसरी बाजू पाहता या समृद्धी महामार्गामुळे येथील स्थानिक नागरिकांना नाहक असा त्रास होतोय. तो तो त्रास कोणत्या प्रकारे होतो ते आपण जाणून घेऊया. मंडळी, महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं विकासाची दिशा दर्शवणारा समृद्धी महामार्ग म्हणजेच मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग. तर हा समृद्धी महामार्ग महाराष्ट्र राज्याला विकासाची दिशा दर्शवतो. तर ही झाली नाण्याची एक बाजू. नाण्याची दुसरी बाजू पाहता तर स्थानिक नागरिकांना या समृद्धी महामार्गाचा नाहक असा त्रास होतो. तर तो त्रास कोणत्या प्रकारे स्थानिक नागरिकांना होतो, तर त्यांच्याकडून थेट मुलाखतीद्वारे आपण. दादा नमस्कार, जी टी इन्फो चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. या समृद्धी महामार्गामुळे आपण येथील स्थानिक नागरिक आहात. त्या स्थानिक नागरिक या नाते नात्याने समृद्धी महामार्गामुळे आपल्याला कोणता असा त्रास होतो?
जी लाईन होती आमची पस्तीस वर्ष पहिल्याची चालू होती, ती आतापर्यंत चालूच होती. म्हणजे आता पाईपलाईन आणि ब्लास्टिंगचं जे समृद्धी महामार्गाचं काम होतं चालू, त्याच्यामध्ये ब्लास्टिंग जी होते त्या ब्लास्टिंगमुळं आमची पाण्याची टाकी होती, तिला तडे गेले आणि लाईन फुटली आणि असे रोजचेच प्रॉब्लेम होतात.
पाईपलाईन.
जेणेकरून त्याही आम्हाला एक मोठी टाकी बांधून द्यावा, हीच आमची समस्या आहे. आणि
सरलांबे गावाला या समृद्धी महामार्गामुळे अख्ख्या गावाला वेढा घातलेले कामाचा त्यांच्या, आणि त्यांचं काम इतकं ते म्हणजे असं मातीचे डोंगर बनवलेत, तेव्हा ते आम्हाला येण्या जाण्याचा रस्ता नाही, ते तो रस्ता मोकळा करावा. आणि ज्यांचे जे लहान मुलं आहेत शाळेमध्ये येतात त्यांना त्यांचा धोका आहे, म्हणजे ते ब्लॅस्टिंग केली काय केली का त्यांचा बोर्ड काय नाही, म्हणजे पोलीस नाही काय नाही, त्यांच्यामुळे ते समजत नाही.
कोणत्याही प्रकारचे सूचना इथे निर्देशक बॅनर सुद्धा लावलेले नाहीत त्यांनी.
हां, नाही नाही.
ओके, ठीक आहे संदीपजी, धन्यवाद.
आमच्या समस्या असे आहेत, गावोगावी प्रत्येक ठिकाणी लोकांना सुविधा झालेली आहेत, पण आमच्या सरलांब्या गावामध्ये एकही सुविधा झालेली नाही. एक पाण्या टाकीचा आमचा मेन प्रॉब्लेम आहे आणि गावातला एक रोड आम्हाला मत्स्यभूमी परत बनवून द्यावा, हीच आमची एक मोठी समस्या आहे.
म्हणजेच कोणत्याही कारणास्तव इथे जे आपण जे काही समस्या मांडल्या पाण्याची टाकी वगैरे, या ब्लास्टिंगमुळे पाण्याच्या टाक्याला काही भगदाड पडलं का?
हां, मग सगळं स्लाबी या या वाहून गेलेले, तुटून पडलेले स्लाब.
पूर्ण तडा गेला.
ठीक आहे. आणि जे काही समजा जे मयत वगैरे होतात आणि त्याला नदीपर्यंत नेण्यासाठी एक सर्व्हिस रोड चांगला करून द्यावा, हीच आपली एक समस्या आहे.
हां, तर नेण्यासाठी आम्हाला एक चांगला करून द्या, एक समस्या आहे.
आपल्यासोबत ग्रुप ग्रामपंचायत सरलांब्याचे विद्यमान असे सरपंच मधुकर जीवा वाघ सुद्धा आहेत. तर सरपंच साहेबांना विचारू की या समृद्धी महामार्गामुळे आपल्याला कोणत्या समस्या भेट भेडसावत आहेत.
आमच्या गावाला अजूनपर्यंत कुठली निधी आलेला नाही, रस्ता पण झालेला नाही. तर आमच्या गावाला समृद्धी महामार्गाकडून टाकी आणि रस्ते करून दिलावा. ही समृद्धीकडून पॅक झालेले पण रस्ते.
पॅक झालेला रस्ता खुल्ला करा.
तर मंडळी, जी टी इन्फो चॅनलच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपल्याला आठवण करून देतो की एकतीस जुलै दोन हजार तेवीसला रात्रीचे साडे अकरा वाजले होते. त्याच सुमाराच्या वेळेस येथे झालेला हा अपघात आणि पूर्ण असे अठ्ठावीस ते एकोणतीस जण या अपघातामध्ये मृत्युमुखी पडले होते. आणि त्या अपघाताच्या प्रसंगी सरलांबे गावातील रहिवासी विजयजी तुपे ते थेट येथे प्रथम येथेच पोहोचले होते आणि त्यांना विचारू की त्यावेळी काय प्रसंग घडला होता.
सांग.
विजयजी तुपे, जेव्हा समृद्धी महामार्गाचा अपघात झाला होता एकतीस जुलै दोन हजार तेवीस, या घटनेची या घटनेच्या वेळी पूर्णपणे आपण येथे प्रथमतः पोहोचला होतात, त्यावेळी काय येथे परिस्थिती काय होती?
बरोबर पोचलो होतो. इथली परिस्थिती अशी होती की हा अपघात एवढा खतरनाक होता का आमचा गाव पुरा हादरून गेला होता त्यावेळेस आणि एवढे लोक म मृत्युमुखी पडलेली ती आमच्या हाताने स्वतः आम्ही काढली होती. आणि कोय काहींची तर अवस्था अशी खराब होती का बघण्यासारखी पण नव्हती. केवळ त्यांचं मुंडकं तुटलेले होते, कोणाचे पाय तुटलेले, कोणाचे हात तुटले होते, रक्ताबंबाल झालेली होती लोकं. अशा परिस्थितीमध्ये आम्ही त्यांना भर पावसामध्ये त्या लोकांना आम्ही काढण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस आम्ही ह्या समृद्धी महामार्गाच्या एवढ्या कर्मचाऱ्यांना सहकार्य केला. आणि आता जर समजा हा आमचा पाण्याचा विषय आहे तर ह्या लोकांनी आम्हाला थोडा सहकार्य करून आमची ती पाण्याची टाकी व्यवस्थित जी तीस पस्तीस वर्ष एकदम जोमाने चालू होती ती आता आम्हाला नूतन नूतनीकरण तिचा करून द्यावा किंवा थोडीशी काय तिचा बांध बंदोस्ती पूर्ण करून द्यावा, असं आमची एकच गावाची ती मोठा समस्या आहे आमच्या लोकांची. आणि दुसरी समस्या अशी आहे का जी आम्हाला आमच्या सरलंबे गावचा समजा एखादा म्हातारा माणूस किंवा कोणी असा वारला पावसाळ्यात तर त्याला नेण्यासाठी आम्हाला एवढी ना त्रास त्रास सहन करावा लागतो की किती दोन एखाद किलोमीटर समजा पायी अंतर जायचे तर तिथे एक मोठ्या चिखलाचा सा साम्राज्य होते तशी, तो थोडासा आम्हाला तेवढा रस्ता करून द्यावा, ही आमची एक मोठी समस्या आहे.
विजयजी, या समृद्धी महामार्गाचा कोणी एच आर वगैरे कोणी साहेब आपल्याला भेटले का या आंदोलनाप्रसंगी?
इथे जर समजा जो आंदोलन आता आम्ही स- केला गाववाल्याही, तर एक साहेब आला होता, तर तो काय म्हणाला की तुम्हाला पाण्याच्या टाकीचा वे हे करून देतो, रस्त्याचा माझ्याकडे काही हे नाही, तसा बोलणी चाललेली नाही आमची, टाकीचा आम्ही लगेच सध्या पोकलन वगैरे पाठवून आणि हे करून द्यायला तयारी आहे त्यांची. पण आमच्या हां शाब्दिक आश्वासन मिळालेले.
फक्त शाब्दिक आश्वासन मिळालं त्यांच्याकडून आपल्याला.
आणि गाववाल्यांची एक मोठी हे आहे सगळ्यांची समस्या अशी का हा कॉन्ट्रॅक्ट हा जो कॉन्ट्रॅक्ट आहे टाकीचा तो त्यांच्याच लोकांनी करून द्यावा काम. आमच्या गावातल्या कुठल्याही कॉन्ट्रॅक्टदाराला हा काम करून द्याता येणार म्हणजे देऊच नाही असं म्हणजे.
खऱ्या अर्थाने आत्ता जे परिस्थिती बघितली तर सरलांबे गावातील किंवा खुटाडी किंवा साजिवली गावातील जे काही रहिवासी आहेत त्यांच्या घशाला अक्षरशः या समृद्धी महामार्गामुळे कोरड पडलेली आहे. म्हणजे एक म्हण आहे की धरण उशाला आणि कोरड घशाला अशी अवस्था या समृद्धी महामार्गामुळे येथील स्थानिक नागरिकांची झालेली आहे आणि याच्यामुळे समृद्धी महामार्गामुळे या स्थानिक नागरिकांना नाहक त्रास होतो या गोष्टीचा.
कोरड पडले. आता जर समजा जर असं बघायला गेला तर इथला एक इथंशी दुसरा सा कुठला गावदेवी पाडा म्हणून एक दहा पंधरा घरांचा एक आहे. तिथली शाळेतली मुलं जी येणारी आहेत त्यांच्यासाठी पण त्याही व्यवस्थित रस्ता हे करून द्यावा. आता त्यांना चिखलातून एवढा यायला लागतोय असं.
चिखलाने बरबडलेला रस्ता आणि अनेक ओढे ना ओढे नाले यांना या परिस्थितीचा सामना करून त्यांना जवळजवळ चार ते साडेचार किलोमीटरचा शाळेचा प्रवास करावा लागतो.
हां, बरोबर रस्ता आहेत, नाले आहेत तिथे एक त्यांना इथं शाळेत यायला लागतो किलोमीटर. बरोबर.
धन्यवाद विजयजी, माहिती दिल्याबद्दल खूप खूप आभार.
ठीक.
आजी आज समृद्धी महामार्गामुळे अनेक लोकांनी येथे आंदोलन केलं, रस्ता बंदची हाक समृद्धी महामार्गाने आज केली, तसेच पाण्याच्या अनेक समस्या आहेत, तर आपल्याला काय वाटतं त्याबद्दल आपण काय बोलू शकाल?
आम्हाला लहान लहान आमची मुलं शाळेत जातात. आज पंधरा मुलं आमच्या शाळेमध्ये, आमच्या नाती माझ्या आहेत मोठ्या मोठ्या, त्या त्या कुठून जातील गावातून? नाही, आम्हाला रस्ता इथून पाहिजे म्हणजे पाहिजे. पुस्तकाला आलाय, तुम्ही तिथे भराव टाकलाय, तिथलं एखादा घर कोसळली, पोरा बिराची आमची लागली, याचा जबाबदार कोण घेईल? आम्हाला रस्ता पाहिजे पोरांना, तिथं तुमचा माणूस ठेवावा लागेल.
बरोबर.
तर
आजी, तुमचा रस्ता म्हणजे पहिल्यापासून इथूनच आहे का रस्ता परंपरागत?
पहिल्यापासून इथूनच रस्ता आहे आमचा पहिल्यापासून, आम्ही कुठून गेलेलो नाही. आम्हाला कॅलेवाल्याने रस्ता बंद केला तर तुम्ही कोण आला आम्हाला रस्ता बंद करणार? आम्हाला रस्ता पाहिजे म्हणजे पाहिजे. माझे पोरं शाळेत जात्यान बारीक बारीक चिखला पाण्याचे, त्यांना वल आरव आहे, त्यांना वले आरवे, तर तिकडून जातात आमचे पोरं शाळेमध्ये.
साधारण किती पोरं जातात शाळेमध्ये?
पंधरा पोरा, हां पंधरा पोरं आमची दापावची.
पंधरा पोरं जातात त्यात. तर मंडळी, हाच तो कॅनल रस्ता जेथे आपण पाहू शकता का मातीचे ढिगारे, दगडाचे ढिगारे टाकण्याचा प्रयत्न सुरू आहे. हे असे सुरू राहिले तर स्थानिक नागरिकांचा दळणवळणाचा प्रश्न येथे निर्माण होऊ शकतो. हेच कॅनलमध्ये टाकलेले हे पाईपलाईन, या पाईपलाईनमध्ये पाणी पूर्णपणे तुंबून कॅनेल कुठेही कॅनेलला तडा जाऊ शकते. आणि रास्ता रोको करून आज काम पूर्णत्व बंद ठेवलं. या भास्ता कॅनल रस्त्याची, भास्ता उजवा कालवा रस्त्याची अगदी दयनीय अवस्था या समृद्धी महामार्गामुळे तयार झालेली आहे. जी टी इन्फोसाठी गणेश तुपे, शहापूर.